भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर सध्या तणाव आहे. पाकिस्तानी जवानांना चोख प्रत्युत्तर देण्याचे आदेश भारताच्या जवानांना देण्यात आलेले आहेत. एकीकडे सीमेवर हे युद्ध रंगलंय, तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार विरुद्ध नरेंद्र मोदी असंही शाब्दिक युद्ध रंगलेलं आहे. बघूया हे आरोप प्रत्यारोप.
एवढा पाकिस्तानच्याकडून मस्तवालपणा होत असताना आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करण्याच्यासाठी सैन्याला योग्य प्रकारचे आदेश देण्याचा अधिकार ज्या पदामध्ये असतं त्या संरक्षण मंत्री पदावर सुद्धा आजपर्यंत मोदींनी कोणा व्यक्तीची नेमणूक केलेली नाही. त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं त्यांना वाटतं की तासगावला जाऊन सभा घेणं जास्त महत्वाचं त्यांना वाटतं.
ये शरद राव कह रहे हैं कि सीना सीमा पर तनाव है और मोदी महाराष्ट्र में आए हैं। लेकिन मैं शरद राव को पूछना चाहता हूं, आप जब रक्षा मंत्री थे, आप जब रक्षा मंत्री थे तब भी चीन और पाकिस्तान ने अपनी हरकतें बंद नहीं की थी। क्या आप कभी सीमा पर गए थे क्या?
आणि सांगताय की शरद पवार संरक्षण मंत्री होते, ते कधी गेले होते का सीमेवर? माझी नम्र विनंती आहे त्यांना की जरा माहिती घ्यावी संरक्षण खात्याचं. या देशाचा पहिला संरक्षण मंत्री सियाचीनला जाऊन तिथं देशाचं रक्षण करणाऱ्या सैन्याला धीर देण्याचं काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे.
पंधरा तारखेला मतदान आहे. तेरा तारखेला या सगळ्या प्रचार तोफा, आरोप प्रत्यारोप थंडावणार आहेत. यानंतर एक ब्रेक घेऊया. पहा फक्त आयबीएन लोकमत.